बातमी क्रिकेट विश्वातील. भारताविरुद्धच्या मालिकेसाठी श्रीलंका संघाची घोषणा. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत आणि श्रीलंका यांच्यातील टी ट्वेंटी मालिकेसाठी श्रीलंका क्रिकेट बोर्डाने श्रीलंका संघाची घोषणा केली आहे. सत्तावीस जुलैपासून ही टी ट्वेंटी मालिका खेळवली जाणार आहे. चारिथ असलंकाच्या नेतृत्वात श्रीलंका संघ टी ट्वेंटी मालिका खेळणार आहे. तर असा असेल श्रीलंकेचा टी ट्वेंटी संघ: चारिथ असलंका, पथुम निसंका, कुशल परेरा, अविष्का फर्नांडो, कुशल मेंडिस, दिनेश चांडीमल, कामिंदू मेंडिस, दासुन शनाका, वनिंदू हसरंगा, दुनिथ वेल्लालागे, महेश तीक्षणा, चामिंडू विक्रमसिंघे, मतीशा पथिराना, नुवान तुषारा, दुष्मंता चमीरा आणि बिनुरा फर्नांडो. तर असा असेल श्रीलंकेचा टी ट्वेंटी संघ. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.